पडायचंय तुला? उतरायचंय? या ऍपलचं काय केलंस ना? हा, खायला दिलं ना ते ऍपल? मिशू, खायला दिलं ना तुला ऍपल? बू बू. प्लेट आणलीस का बाहेरून ऍपलची? बू, ऍपलची प्लेट आणली? हा मिशू.
आज दुपारी एकता आणि आजी आलेल्या. त्यांचं बँकेत काही काम होतं त्याच्यामुळे आलेल्या. जवळजवळ त्यांना येता येता साडेचार झालेले. मग आल्यावरती जेवण वगैरे केलं, चहा ठेवलेला मी, चहा चहा पिऊन लगेच निघून गेल्या. आणि त्यांना कारलं आवडतं त्याच्यामुळे मग कारलं जास्त बनवलेलं आणि चपाती. मग ते टिफिनमध्ये घेऊन गेलेले <laughs> जाताना. चहा वगैरे केला आणि निघाले.
काय बघते वाकून ग? काय?
बाबू आता बऱ्यापैकी सगळ्यांना ओळखते. पहिल्यांदा स्टार्टिंगला तिला जास्त म्हणजे ती कोणाकडे जायची नाही, पण आता ओळखते. एकताला, खुशीला ते कंटिन्यू येतात जातात तर ती ओळखते चांगली. आजींना तर ओळखतेच. आणि मग त्यांच्याबरोबर मस्ती करत होते. इथे आम्ही चहा पित होतो आणि तिची मस्ती सुरू होती. त्यांनी दोघींना डोनट आणलेलं खायला, तर ती खात होती आणि ती देतच नव्हती कोणाला. आणि इथे चहा पिऊन लगेच त्यांची निघायची तयारी चाललेली. तर ती जाताना पण त्यांना पप्पी वगैरे देते, किस करते. आणि बघा एकट्याला कशी हळूच तिच्याकडे जाते आणि ती बोलली मला पप्पी दे की पळून जाते ते, आणि लगेच मम्मीच्या अंगावरती जाते.
दीदीला दे, दीदीला दे. बाय. झोपले.
उद्या क्लोथ्स नाही घेऊन जायचे.
क्लोज आणि स्वेटर?
स्विमिंग पूलला नाही जाणार.
स्वेटर
स्विमिंग पूलला नाही जाणार.
हो माहिती आहे, नाही जाणार आहे.
कुठे जाणार आहे?
विचारले तू क्लोथ कॅरी करायचे का?
हा.
तू विचारलेलंस?
हा.
आणि स्वेटरचं नाही विचारलंस?
स्वेटर नाही, घेऊन जायचं.
थंडी लागेल सकाळी. उद्या एंजल पिकनिकला जाणार.
नाही बोललं.
तुझी येणार आहे फ्रेंड?
मम्मा, मग कुठं जायचं? अं,
तिथेच जाणार आहे, पण मग तिकडे दुसरं काय असेल तिथे फिरवेल. ए ती बघ पडेल.
ये बघ.
तुझी फ्रेंड येणार आहे का? तुझी कोणती फ्रेंड? अनुष्का येणार आहे? मग मज्जा ना. ती खुश होते तू आल्यावर. आज डान्स क्लास आहे. जेवणामध्ये काबुले चणे बनवते. हे माझ्या लक्षातच नाही रात्री भिजवायचे, तर दुपारी चहा ठेवायच्या वेळेस मी थोडंसं गरम पाणी करून त्याच्यामध्ये टाकून दिलं, तर ते एवढे मस्त फुलले दोन तासात. चला आता हे सर्व टाकून थोडेसे खडे मसाले टाकून ह्याला शिजायला ठेवते. आणि मग आज बनणार आहे छोले आणि पुरी. चला आता बॉईल करते हे. आणि इकडे एंजल होते रेडी. कटकट आवाज येतो कसला का? एंजल चाललेली आहे आता डान्स क्लासला. बॅग भरली? बॅग भर, शूज आणि बॉटल. बॉटल मी खोलून दिलेली, तू भरली नाहीस वाटतं.
मम्मी, बॉटल भरली.
इथे भाजी रेडी झालेली आहे आणि थोड्याशाच पुऱ्या बनवल्या आता सध्याला आम्हाला खायला. ते एंजलचे पप्पा आल्यावर गरम. आणि इथे थोडासा भात बनवला, जिरा राईस. आणि हे बनवले काकींसाठी प्लेट आहे, त्यांना देऊन येते आणि मग नंतर आम्ही जेवू. जेवण माझं रेडी झालेलं आहे. इथे एंजल जेवते, पण आता मी ते तुम्हाला दाखवू शकत नाही कारण तिने टी शर्ट नाही घातलेलं आहे, तिला लाज वाटते. इकडे जेवण करते आणि जेवण झाल्यावरती हे बघा एंजल, भाजी आवडली? मग नंतर आता उद्या लवकरच एंजल साडेसातला स्कूलमध्ये जायचं आहे तिला. तशी ती लवकर उठते, पण मग आंघोळ वगैरे करून जायचं बोललं तर सकाळी खूप थंडी आहे. दोन तीन दिवस झालं, अगोदर दोन तीन दिवसापूर्वी खूप गरम होत होतं आणि लिटरली लगेचच थंडी सुरू झाली आहे. दोन दिवसामध्ये एवढी थंडी वाजली की आता सकाळी तिला लवकर उठून जायचं आहे. तर पटकन तिची आंघोळ, उद्या हेअर वॉश नाही करणार कारण मग परत मग हेअर वॉश केला ना, आज मी धुतले छान तिचे, मग उद्या केला की मग पूर्ण थंड ते पटकन सुकणार पण नाहीत, केस ड्राय होणार नाहीत आणि त्याच्यात मग बसमध्ये तिला अजून थंड लागेल, त्याच्यामुळे मग तिचे केस नाही धुणार आहे आणि मग बाकी करणार. आता संध्याकाळीच तिची बॅग बॅग वगैरे रेडी करून ठेवणार आहे. त्यांना ड्राय स्नॅक्स वगैरे पाहिजे. साडेसातला जाईल आणि डायरेक्ट साडेपाचला येईल. है ना एंजू? एन्जॉय करशील ना? मस्त मस्त एन्जॉय करशील ना?
तू अशी का करते?
आरशामध्ये दाखव.
नाही दाखवू शकत आरशामध्ये.
आरशामध्ये दाखव.
चला आता गरम गरम पुरी आहे तोपर्यंत मी पण खाऊन घेते. आता सर्वांचं झालेलं आहे जेवण, एंजलला पण गरम दिलं, पप्पांना पण, मम्मी पण जेवते. म्हणजे मिशूने पण खाल्ली पुरी. ए मिशू, पुरी खाल्ली तू? बाबू तू जेवण केलं? ए पिल्लू, ऐ पैशांच्या मागे वेडी झाली. तू जेवण केलं? दे मला, दे बाबू, मम्माला दे. Good girl. तू जेवण केलं? केलं की नाही? बघ दीदी जेवते. तू जेवली? मी विचारलं की मला बोलते नाही, आणि मम्मीने विचारलं की हा. बाबू तू जेवण केलं? तुला पुरी दिली आईने? पुरी दिली तुला? अय <laughs> पुरी दिली तुला आईने? नाही, आता तिचं मूड नाही. तिला आता मोबाईल बघितला ना तिने, म्हणून तुला आता साईडला ढकलते ती. हे बघ. अगं बाबा रे, अगं तू पुढे प्लेट उचल, तुझी प्लेट उचल पटकन, ती प्लेट मध्ये बसेल. तिला तिथे तुझ्या बाजूला बसायचं मांडीवर. पुरी देऊ का ग? पुरी देऊ की बस झाले? अगं बाई, स्केच पेनने काय केलं ते. चला आता मी पण जेवण करून घेते. मग एंजलचे पप्पा आले की त्यांना गरम गरम पुरी देईल बनवून. हे फुल रेडी झालेली आहे झोपण्यासाठी, फुल कपडे. ऐ तोंडात बोट घालून उलटी काढते. आणि सॉक्स अँड ऑल सर्व झालेले आहे. चला आता जेवण झालेलं आहे. हा घे. हाय हा नान. हां चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ए विशू पडशील. <laughs> थांब रे, देते दीदी, दे.